नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
छत्रपती संभाजीनगरातील रामनगर परिसरातल्या एका दहा बाय दहा खोलीत राहणाऱ्या दीपाली प्रमोद शिंदे हिने एस एस सी परीक्षेत थेट शंभर पैकी शंभर गुण मिळवून शंभर टक्के यश मिळवलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात मुलींनी निकालात आघाडी घेतली असतानाच दीपालीने आपल्या कष्टाने आणि चिकाटीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. दीपालीचा जन्म एका अत्यंत सामान्य कुटुंबात झाला. वडील मजुरी करतात तर आई खाजगी कंपनीत काम करते. घरात आर्थिक अडचणी असूनसुद्धा दीपालीने अभ्यासात सातत्य ठेवत हे कौतुकास्पद यश मिळवलं आहे.
काय सांगशील, कसा अभ्यास केला तू आणि कशा पद्धतीने हे मार्क मिळवले?
नमस्कार सर. अब- अ, मला एस एस सी बोर्डमध्ये आत्ता शंभरपैकी शंभर गुण मिळाले आणि अभ्यास अभ्यास मन लावून केला खूपच. अ, सकाळी अ, स- चार वाज चार वाजता मी उठायचे आणि अ, जिथे क्लासेस लावले होते श्री गणेशा कोचिंग क्लासेसमध्ये, तिथे पाठांतर असायचं आमचं सकाळी आणि त्यानंतर मग अ, श्री शारदा मंदिर कन्या प्रशालेमध्ये अ, शिक- शिक्षण घेतलं मी. तर तिथे मला सातला शाळा असायची आणि मग आले की परत क्लासेसला आणि त्या शिक्षकांनी जे मला मार्गदर्शन केलं त्याचंच आज हे फळ मला मिळालं.
अं, परीक्षा काळामध्ये किंवा अभ्यास करताना टी व्ही, मोबाईल बघितला का नाही?
हो, म्हणजे अ, कार अ, नुसता एक अभ्यास एक अभ्यास केला की होत नाही, त्यामुळे थोडंसं मनोरंजन व्हावं त्यासाठी टीव्ही पण बघितला आणि वेळोच अ, पण अभ्यासाकडे दुर्लक्ष होऊ दिलं नाही.
अं, काय वाटलं तुला, एवढे शंभर पैकी शंभर गुण घेऊ शकतो?
वा म्हणजे गॅरंटी होती पंच्याण्णवच्या वर जातील, पण हे अचानकच अ, शंभर टक्के मिळाले ना, म्हणून खूप असं आश्चर्य वाटलं आज अतिशय म्हणून.
अं, शंभर पैकी शंभर गुण मिळाले, कसं वाटतं?
खूप छान वाटते, आनंद असा शब्दात मांडता नाही येते.
काय नाव तुझं?
दीपाली प्रमोद शिंदे.
काय सांगाल, मुलीने शंभर पैकी शंभर मार्क घेतले, अं, कसं वाटतं आपल्याला?
कसं आता हे शब्द इतके की सांगण्यासारखेच नाहीये शब्द. आनंद इतका झालाय की ती मावस ना अक्षरशः ज्यावेळेस तिला फोन केला की ती म्हणजे आई मला शंभर टक्के मार्क, तिथंच नाचायला लागली. माझ्या अक्षरशः मशीन मी रडायला लागले आणि जे आनंद अश्रू तरी कंपनीतल्या बायका काय म्हणे, नाही म्हणे एवढे मार्क नसेलच म्हणे तिला. मी पुन्हा तिला कॉल केला, म्हटलं अगं बाई तू बघ पुन्हा रिवर्स बघ की तुला मार्क किती पडले. ती आई अगं शंभर टक्के मार्क पडलेत. मी अक्षरशः माझ्या मला मी चिमटा घेऊ लागले की शंभर टक्के कसं काय मार्क पडले, कारण आम्ही तिची एवढी गॅरंटी ठेवली नव्हती, पण तिने छान मार्क घेतले, आमचं नाव लौकिक केलं तिनं, आमच्या कष्टाला फळ मिळालं एवढंच आहे बाय.
अं, कस आपण एक गृहिणी आहे, कंपनीत जातात, कंपनीत जाताना कसं ते कोणी एवढा अभ्यास करून घेतला किंवा कशी मदत झाली आप तिला?
मदत म्हणजे आम्ही तर सकाळी जायचो, पण आमची काही मदत नाही झाली, पण ती तिच्या तिच्या मना तिच्या तिच्या ना ती अभ्यास करत होती. तिला आम्हाला म्हणायचं काम नाही पडलं की तू मोबाईल बघू नको का टीव्ही बघू नको, तुझा तू अभ्यास करत बस. पण क्लासला पण तिची ती एकटी जायची, क्लासहून यायची सकाळी, फक्त आम्ही तिला नेऊन सोडायचो साडेपाचला पाठांतराला, आणि शाळेतून आली की ती तिच्या तिचा अभ्यास करत बसायची. संध्याकाळी पण ती आम्ही जरी झोपलो तर ती एकटी बारा एक वाजेपर्यंत टीव्ही चालू ठेवायची. म्हणजे आई मला टीव्ही चालू झाल्याशिवाय मला अभ्यास होत नाही. अगं म्हटलं तू टीव्ही बंद कर आणि अभ्यास कर. तर ती म्हणते नाही, टीव्ही चालू असले म्हणजे कोणीतरी आपल्याशी बोलतं, कारण तुम्ही झोपी जाता म्हणजे तुम्ही थकून जाता, तुम्ही झोपता, पण टीव्ही चालू असले की मला असं वाटतं की माझ्याशी कोणीतरी आहे सोबत, म्हणून मग ती तिनं तिच्या तिच्या याच्यावर तिनं हे केलं.
अं, कसं वाटतं शंभर पैकी शंभर मार्क घेतले मुलीनं?
खूप आनंद, शब्दातच सांगता येईल इतका आनंद झाला. कालपासून त्याच्यामध्ये आमच्या पोटाला भूक लागणार माहिती का तुम्हाला. <laughs> आता जेवलो आम्ही कालपासून, रात्री पण नाही जेवण केलं आणि आता तीन वाजता आम्ही जेवण केलं.
काय सांगाल, आज तुमच्या मुलींना समजा अं, शंभर पैकी शंभर गुण मिळालेले, कसं वाटतं आपल्याला, काय वाटतं?
मला इतका आनंद झालाय की मला शक्यता नव्हती की माझी मुलगी इतकं गुण घेऊ शकते, कारण की आम्ही दोघं बी कामावर जातो, सकाळी सातला निघतो, संध्याकाळी सातला येतो. आणि ज्यावेळेस मला कळलं त्यावेळेस मी कामावरच होतो. तर मला इतका आनंद झाला की आता काय करू, काम सोडून तर येता येत नव्हतं, कारण बाहेर गावाला जावं लागतं. त्याच्यामुळं काय मग आता सात वाजेपर्यंत आम्ही बाहेरच होतो दोघं. ज्यावेळेस घरी आल्यानंतर आनंद इतका झाला की विचारता सोय नाही की मुलीने एवढं म्हणजे आमचं नाव लौकिक लावलं, त्याबद्दल खूप आनंद झाला.
अं, जेव्हा जेव्हा हा निकाल कळाला आपल्याला तेव्हा कसं वाटलं?
इतका आनंद झाला की अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं की पोरीनं आपलं नाव कमवलं.
अं, कोणाकडून निरोप कळाला?
तिनंच मला फोन केला होता, पप्पा म्हणे मला शंभर पैकी शंभर हंड्रेड मिळाले म्हणे. म्हणलं बाळा, इतका आनंद तिला झाला की तिच्या आमच्या अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं. तर मी खारी टोचच्या गाडीवर सर्व्हिसला आहे.
काय काम करता आपण? जे आपले सहकारी होते त्यांना तुम्ही सांगितलं माझ्या मुलीने समजा शंभर पैकी शंभर गुण मिळवले, त्यावेळेस कसं वाटलं त्यांना?
त्यांना इतका आनंद झाला की म्हणे मामा तुमच्या मुलीने इतकं हे केलं म्हणे की ते असं अक्षरशः त्याला आनंद आवरणाने इतका खुश झालं होतं ते सांगितल्यानंतर.
आता काय बनवण्याची इच्छा आहे पुढे तुला?
आता माझ्या माझी इच्छा, तिची जी इच्छा असेल तिला इंजिनियर बनायचं तर मी इंजिनियर बनेल, कारण तिची इच्छा आहे इंजिनियर व्हायची तर इंजिनियर.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.